नमस्कार मित्रांनो, मी आज आपणास भारतीय संविधानाची निर्मिती जी झाली आहे तर ही निर्मिती प्रक्रिया कशी झाली याविषयी आपणास माहिती देत आहे. आपला जो देश आहे हा प्रचंड मोठ्या मोठ्या प्रमाणात पसरलेला आहे. म्हणजे जम्मू काश्मीरपासून कन्याकुमारीपर्यंत असा तो पसरलेला आहे. आडव्या आडव्या आणि उभ्या देशातील सर्व लोकांना एकमेकाच्या सूत्रात गोवणारे आपले संविधान हे निसंशय सर्वश्रेष्ठ आहे. त्याचा सन्मान राखत आपल्या देशाने 75 वर्षाची वाटचाल पूर्ण केली आहे. याचा प्रत्येक भारतीयाला अभिमान वाटतो. आपल्या पवित्र संविधानाची जन्मकथा जाणून घेणे म्हणजेच विविधतेतील एकतेचे सूत्र समजून घेणे होय. आपल्या देशामध्ये वेगवेगळ्या भाषा बोलल्या जातात. त्याचबरोबर रंग, रूप, वेश, भाषा हे निरनिराळे आहेत. तरी पण आपल्या देशातला जो कायदा आहे तर तो कायदा सर्वांसाठी समान आहे. तर ही कशा पद्धतीनं झालेलं आहे तर याची आपण सविस्तर माहिती बघत आहोत. भारताला स्वातंत्र्य मिळण्याआधीच त्याच्या संविधान निर्मितीच्या प्रक्रियेला चालना कशी मिळाली हे आपण आता समजून घेऊया. इसवी सन 1922मध्ये महात्मा गांधी यांनी भारतीयांना स्वतःचे राजकीय भवितव्य ठरविण्याचा अधिकार मिळाला पाहिजे असे ब्रिटिश सरकारला बजावले होते. मावेंद्रनाथ राय यांनी भारतीय संविधान समितीची स्पष्ट कल्पना सर्वात प्रथम मांडली होती. त्याचप्रमाणे पंडित मोतीलाल नेहरू, ॲनी बेझंट इत्यादींच्या भाषण आणि लेखनातून संविधान विषयक विचार व्यक्त होऊ लागले. 1934 साली झालेल्या स्वराज्य पार्टीच्या परिषदेत भारताला इतर देशाप्रमाणेच स्वयंनिर्णय घेण्याचा अधिकार आहे, त्यासाठी भारतीय जनतेच्या सर्व घटकांचे प्रतिनिधित्व असलेली संविधान समिती स्थापन झाली पाहिजे अशी मागणी करण्यात आली. याच वर्षी काँग्रेस पक्षाने प्रौढ मतदानाने निवडलेली संविधान समिती हा पर्याय ब्रिटिश सरकारला कळवला. इसवी सन 1936 साली फैजपूर येथे झालेल्या अधिवेशनात काँग्रेस पक्षाने ठराव करून भारतीय संविधान केवळ कायदेपंडितांनी बनवलेले नसावे, ते लोकनियुक्त प्रतिनिधीच्या समितीमार्फत तयार केले जावे असा आग्रह धरला. या संदर्भात पंडित जवाहरलाल नेहरू म्हणाले, भारताच्या भाग्याचा निर्णय घेण्याचा अधिकार केवळ भारतीय जनतेला आहे.
हे राष्ट्रीय आणि राजकीय दृष्टिकोनातून स्वीकारले पाहिजे. भारतीय जनतेला स्वतःचे संविधान निर्माण करण्याचे पूर्ण स्वातंत्र्य असून ते सार्वत्रिक मताधिकाराने निवडलेल्या संविधान समितीद्वारे प्रत्यक्षात येऊ शकेल. जे स्वातंत्र्यावर प्रेम करतात त्यांना याशिवाय दुसरा पर्याय नाही. 1942 साली भारतासाठी स्वतंत्र संविधान समिती स्थापन करण्यास क्रिप्स मिशनच्या योजनेत स्पष्टपणे मान्यता मिळाली. 1946 साली कॅबिनेट मिशनने आपल्या त्रिमंत्री योजनेत संविधान समितीची रचना आणि निवड प्रक्रिया यांची रूपरेषा तयार केली. भारताच्या प्रत्येक प्रांतातून संविधान समितीवर निवडून देण्याच्या प्रतिनिधीच्या जागा त्या प्रांतातील प्रमुख जाती जमातीच्या लोकसंख्येच्या प्रमाणात वाटून द्यायच्या आणि ते प्रतिनिधी प्रांतिक कायदेमंडळाच्या सभासदांनी निवडावे असे ठरले. त्यावेळच्या 12 प्रांताचे अ ब क, अ ब क असे गट पाडण्यात आले. त्यानुसार एकूण 389 प्रतिनिधींची संविधान समिती जुलै 1946मध्ये निवडणुका घेण्यात आल्या. एकूण प्रांतिक प्रतिनिधी 292, संस्थानांचे प्रतिनिधी 93 आणि चीफ कमिशनरच्या प्रदेशातील 4 असे मिळून एकूण 389 प्रतिनिधी निवडले गेले. जून 1947मध्ये भारत पाकिस्तान अशी फाळणी झाली. त्यानंतर प्रतिनिधींची संख्या 389वरून 299वर आली. त्यात भारतातील प्रांताचे 229 आणि संस्थानाचे 70 प्रतिनिधी होते. दिनांक 9 डिसेंबर 1946पासून संविधान समितीच्या कामकाजाला प्रारंभ झाला. पहिल्या सभेत अध्यक्ष म्हणून डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांची निवड झाली. त्यावेळी नेहरूंनी संविधानाच्या उद्दिष्टांचा ठराव मांडला. भारत हे स्वतंत्र सार्वभौम प्रजासत्ताक आहे. सर्व भारतीय नागरिकांना सामाजिक, आर्थिक, राजकीय न्याय, दर्जा व संधी याबाबत समानता, विचार, उच्चार, श्रद्धा, संघटना याबाबतचे स्वातंत्र्य, अल्पसंख्याकांना व अनुसूचित जाती जमातींना संरक्षण या गोष्टी सदर ठरावात होत्या. त्याचा समावेश भारतीय संविधानाच्या सरनाम्यात झाला आहे.
20 जानेवारी 1947 रोजी दुसरी सभा झाली. तिच्यात संविधानविषयक कार्य करणाऱ्या विविध समित्या नेमण्यात आल्या. 29 ऑगस्ट 1947च्या सभेत संविधान मसुदा समितीच्या अध्यक्षपदी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची निवड झाली. Shri Alladi Krishnaswami Iyer, Sir N Gopalaswami Ayyangar, Shri K. M. Munshi, Syed Mohammad Saadulla, N. Madhav Menon, Shri D. P. Khaitan हे इतर सभासद होते. मसुदा समितीने तयार केलेल्या संविधानाचा मसुदा दिनांक 26 फेब्रुवारी 1948 रोजी जनतेच्या माहितीसाठी आणि चर्चेसाठी प्रसिद्ध केला. यावर्षी 4 नोव्हेंबरपासून मसुद्याची चर्चा आणि विचारविनिमय सुरू झाला. त्यांच्या संबंधीच्या सभा 26 नोव्हेंबर 1949पर्यंत चालल्या. या दिवशी सभेत संविधानाचा मसुदा संमत करण्यात आला. शेवटची सभा ही 24 जानेवारी 1950 रोजी होऊन तिच्यात संविधान समितीचे अध्यक्ष डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांची भारताचे पहिले राष्ट्रपती म्हणून निवड झाली. 26 नोव्हेंबर 1950पासून भारतीय संविधानाची अंमलबजावणी सुरू झाली. हा दिवस भारतात प्रजासत्ताक दिन म्हणून साजरा केला जातो. संविधान समितीची स्थापना स्वातंत्र्यपूर्व काळात आणि संविधानाची पूर्तता स्वातंत्र्योत्तर काळात झाली. हे कार्य 2 वर्ष 11 महिने 18 दिवस चालले. यासाठी 60 लाख रुपये खर्च आला. मसुदा समितीप्रमाणेच संघ अधिकार, संघ सरकारचे संविधान, राज्य सरकारचे संविधान, अल्पसंख्याक आणि मूलभूत अधिकारविषयक उपसमित्यांनी बहुमोल कार्य केले. त्यांचे नेतृत्व पंडित जवाहरलाल नेहरू, डॉक्टर राजेंद्र प्रसाद, सरदार वल्लभभाई पटेल इत्यादी नेत्यांनी केले. संविधानाचा कच्चा आराखडा सर BN राव यांनी सादर केला. त्याला अंतिम स्वरूप देण्याचे कार्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी केले. संविधान निर्मितीचे संपूर्ण कार्य अत्यंत गंभीर, वैचारिक आणि समन्वयवादी वातावरणात पार पडले. सर्व नेत्यांनी केवळ ध्येयवादी दृष्टी न ठेवता व्यावहारिक दृष्टिकोन ठेवून प्रत्येक अनुच्छेदांची, कलमांची सर्वांगीण चर्चा करण्यात आली. एकूण 11 अधिवेशनामध्ये संविधान निर्मितीचे कार्य पूर्ण झाले. संविधानाचा मूळ मसुदा 243 अनुच्छेद आणि 13 परिशिष्टांचा होता. शेवटी स्वीकृत संविधानात 395 अनुच्छेद आणि 8 परिशिष्टे समाविष्ट करण्यात आली. अशा पद्धतीनं हे जे भारतीय संविधान आहे, तर हे संविधान तयार करण्यात आलं. भारतीय संविधानाचे वैशिष्ट्य म्हणजे भारतीय संविधान हे जगातील सर्वात दीर्घ संविधान मानले जाते. दीर्घ संविधान मानले जाते म्हणजे जगातील सर्वात मोठी राज्यघटना. त्यात अनेक बाबींचा सूक्ष्म तपशीलवार समावेश करण्यात आलेला आहे. शासनाचे स्वरूप, अधिकार आणि त्यांच्या विविध अंगांचे परस्पर संबंध आणि मर्यादा संविधानात विषयित केलेल्या आहेत. तसेच शासनाने करावयाच्या सामाजिक परिवर्तनाची दिशा सूचित केलेली आहे. आपल्या संविधानात लोकशाही आणि आर्थिक सामाजिक न्यायाच्या तत्वांना अग्रक्रम दिलेला आहे. केंद्र आणि राज्य यांच्या संविधानात्मक तरतुदींचा परामर्श घेण्यात आलेला आहे. तसेच अल्पसंख्याक गटांच्या सुरक्षिततेची विशेष काळजी घेणाऱ्या तरतुदींचा समाविष्ट आहेत. स्वतंत्र भारतात धर्मनिरपेक्ष राज्य आणि प्रजासत्ताक शासन यंत्रणा निर्माण करण्याचे संविधानकारांचे मुख्य उद्दिष्ट होते. त्यासाठी लोकशाहीप्रमाणे आर्थिक, सामाजिक व राजकीय न्याय प्रस्थापित करण्यावर भर दिला. स्वातंत्र्य हे नवीन समाज घडविण्याचे साधन आहे याची त्यांना जाणीव होती. अशा पद्धतीनं आपल्या भारतीय संविधानाची निर्मिती झालेली आहे.